नमस्कार, मी bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपून गेलेली आहे. आता यामध्ये असं झालेलं आहे की हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे हे एकत्र आलेले आहेत आणि हे एकत्र आल्यामुळं इंदापूर तालुक्यातले मतदार हे प्रचंड नाराज झालेले आहेत या दोघांवरती. कधी काळी एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढवलेले कार्यकर्ते सुद्धा गाव पातळीवरती एकमेकाच्या विरोधात हमरी तुमरीवर आलेले, फार मारामाऱ्यापर्यंत प्रकरणं गेलेली. आज जर हे नेतेच एकत्र येत असतील तर कार्यकर्त्यांनी जी भांडणं केली होती गावागावामध्ये आपल्या नेत्यासाठी, तर त्याचं काय? तर यामुळं हे कार्यकर्ते प्रचंड नाराज झालेले आहेत, कमालीचे अस्वस्थ आहेत, कमालीचे अस्वस्थ आहेत. आता कालच भरणे मामा म्हणले प्रचार करायची सुद्धा आम्हाला गरज नाही आता, म्हणजे दोघ जण एकत्र आलोय म्हणल्यावरती निवडून येईल. परंतु जनतेनं नेमकं काय ठरवलंय, खरंच यांना मतं द्यायची का ह्यांची जे लोक उभे आहेत त्यांचा पराभव करायचा? लोक मात्र नाराज आहेत. आता हा नाराजीचा फटका नेमका कोणाला बसतोय हे सुद्धा महत्वाचं आहे. नेत्यांना जाणवणार नाही की जनता नाराज आहे, परंतु जनता नाराज आहे ही फक्त जनतेलाच माहिती आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा धडाका सुरू आहे. 12 ZP, 125 panchayat समित्या याचा धडाका सुरू आहे निवडणुकांचा. त्यात इंदापूर तालुका सुद्धा एक महत्वाचं राजकीय केंद्रस्थान बनलेलं आहे. कधी काळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतील अशा आशयाचं ज्या बातम्या प्रसिद्ध होत होत्या ते हर्षवर्धन पाटील म्हणजे 20 वर्ष मंत्रिमंडळामध्ये सहकार मंत्री, विविध खात्याचं मंत्रिपद भूषवलेलं आहे. तर आता दुसऱ्या बाजूने म्हणजे विरोधक म्हणून जे दत्ता मामा भरणे हे सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असं राहिलेले आहेत. तर 2009 पासून खरं राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं जोरदार तालुक्यामध्ये राजकीय रसिकेस आपल्याला पाहायला मिळाली. ते अगोदरपासून हर्षवर्धन पाटील हे अपक्ष होते तेव्हापासूनच हे सगळं सुरू होतं, परंतु हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करणं इतकं सोपं नव्हतं. ते 2014 साली दत्ता भरणे यांनी करून दाखवला. त्यानंतर मात्र बघा, गावगाव कार्यकर्ते फक्त दोनच गट, एक हर्षवर्धन पाटलांचा गट आणि दुसरा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा गट. आता इतर तालुक्यामध्ये विविध पक्ष आहेत, म्हणजे 3 पक्ष, 4 पक्ष, परंतु इंदापूर तालुकाच असा आहे की या तालुक्यामध्ये दोनच पक्ष आजपर्यंत आलेले आहेत. आता प्रदीप गारटकर यांच्या रूपानं तिसरा पक्ष होता शिवसेना भाजप, परंतु त्याला अल्पशा प्रतिसाद मिळायचा. प्रदीप गारटकर यांनी एक वेळा भाजप शिवसेनेच्या पाठिंब्यावरती निवडणूक लढवली, तर दुसऱ्या वेळेस अपक्ष लढवली, तिसऱ्या वेळेस शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडणूक लढवली होती. हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा एक वेळेस भारतीय जनता पक्षाच्या कमळावरती निवडणूक लढवली होती, परंतु तालुक्यामध्ये इतर चिन्ह अजिबात चालत नाही हे आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीवरती सुद्धा दिसून आलं की इंदापूर नगरपालिकेमध्ये जो भीमा कृष्णा विकास आघाडी हा नावाने पॅनल केलता प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांनी, त्या पॅनलला सुद्धा लोकांनी पराभव ची धूळ चारली होती. आता <clears throat> Indapur तालुका म्हटलं की दोनच गट प्रामुख्यानं बघितलं जातं, तो म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे म्हणजेच अजित पवारांचा गट. तर आता हे गटच दोन्ही एकत्र आलेले जिल्हा परिषद पंचायत समितीला. कधी काळी गाव पातळीवरती हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी अजित पवारांचे कार्यकर्ते एकमेकाच्या अंगावरती धावून गेलेले होते, एकमेकाला भिडले होते. कुठं कुठं तर गाव पातळीवरती अक्षरशः मारामाऱ्या झाल्या होत्या. जसं की आपण पाहिलं की वरकुट हे एक गाव आहे, तिथं कृष्णा यादव म्हणजे यादव वकील म्हणून आहेत, ते त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष होते. अजित पवार म्हणजे अजित पवार शरद पवारांची एकत्र राष्ट्रवादी असताना तालुका अध्यक्ष होते. आणि त्या कार्यकाळामध्ये राजेंद्र तांबेले असतील, बोडकेदादा असतील, पुन्हा कृष्णा यादव असतील, अशी बरीच जी जुनी मंडळी शरद पवारांकडे होती, ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि हर्षवर्धन पाटील हे प्रमुख विरोधी पक्ष होते. त्या काळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा भार मोठ्या अशा मताने पराभव व्हायचा, परंतु तिरगा मिरकीची वेळ यायची, म्हणजे गाव पातळीवरती जे दोन गट आहेत हे दोन गट एकमेकाच्या विरोधात उभे राहायचे, संघर्ष निर्माण व्हायचा. म्हणजे तो आमदारकीची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असू द्या किंवा गाव पातळीची ग्रामपंचायतीची असू द्या, सोसायटीची निवडणूक असू द्या किंवा साखर कारखान्याची निवडणूक असू द्या, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये एकमेकाच्या विरोधात भांडण तंडण हे सगळं कार्यकर्त्यांनी आजवर सोसलेलं आहे. कोणी हर्षवर्धन पाटलांसाठी सोसलेलं आहे तर कोणी अजित पवारांसाठी, शरद पवारांसाठी सोसलेलं आहे.
भांडणं झाल्या, मारामाऱ्या झाल्या, केसेस झाल्या, पोलीस स्टेशनला जेलमध्ये राहण्याची वेळ आली या नेत्यांसाठी. म्हणजे नेता म्हटलं की त्या नेत्याचा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला नेत्याबद्दल खूप आदर असतो आणि त्या नेत्यासाठी तो अक्षरशः काही करायला तयार होतो. पोलीस स्टेशनला केस झाली की त्याला महिनोन महिनं जेलमध्ये राहावं लागतं, ते फक्त नेत्यासाठी. आणि बाहेर जरी आला तरी तो पहिलं दर्शन घेण्यासाठी आई वडिलाचं जात नाही, तर तो त्या नेत्याचं दर्शन घेण्यासाठी जातो. आणि त्या नेत्याला आम्ही किती तुमच्या मागं आहे भाऊ किंवा दादा मामा, आम्ही तुमच्यासाठी किती काय करतो हे दाखवण्याचा प्रयत्न तो कार्यकर्ता नेहमी करत असतो. परंतु कार्यकर्त्याचं नेत्याला काहीही देणं घेणं नसतं, सोयर सुतक नसतं. कार्यकर्ता हा नेहमी चटया आणि सतरंजा उचलण्याच्याच कामाचा असतो, हे सुद्धा नेत्याला माहिती आहे. फार फार तर त्याला एखादा तुकडा पंचायत समितीचा किंवा झेडपीचा तो पण टाकायचा नसतो, तो आपल्याच नातेवाईकांना आपल्याच मुलाबाळांना द्यायचा असतो. म्हणजे पंचायत समितीला सुद्धा आपलीच मुलं उभा राहिली पाहिजे, ती नातेवाईक उभं राहिली पाहिजे, ती जिल्हा परिषदेला सुद्धा आपल्याच घरातलं कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. कार्यकर्ते फक्त नावाला सांभाळायचे असतात, त्यातलाच काय आपला एखादा पाहुणा रावळा असेल तर त्यालाच तिकीट द्यायचं असतं. कार्यकर्ते फक्त चटया सतरंजा उचलायला, स्पीकर लावायला, खुर्च्या लावायला, भाऊ आले, मामा आले, दादा आले की तिथं आरतीचं ताट घेऊन भाऊच्या माग माग छाती फुगवत चालायला, भाऊ जिंदाबाद, दादा जिंदाबाद, मामा जिंदाबादच्या घोषणा देण्यासाठी फक्त कार्यकर्त्याचा वापर केला जातो. आणि हे सगळं फक्त इंदापूर तालुक्यापुरतं नव्हे तर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये हीच परिस्थिती आपल्या देशामध्ये झालेली आपल्याला वारंवार पाहायला मिळते. म्हणजे नेता आला की कार्यकर्त्यानं तिथं चढ त्याच्या पुढं पुढं करायचं, पाण्याची बाटली द्यायची, चहा द्यायचा, कॉफी द्यायची त्याला. आणि त्या नेत्याला जर कोणी वेडं वाकडं भाषणामध्ये बोलत असेल तर त्याच्या विरोधात भांडायला, माऱ्या माऱ्या करायला तिथं कार्यकर्त्यानं उभं राहायचं. आणि कार्यकर्त्याला काय मिळतं ह्याच्यावरनं फक्त पाठीवरती शाबासकीची थाप मिळते, फक्त एवढंच, बाकी दुसरं काहीही दिलं जात नाही. मग तो कार्यकर्ता भाऊचा असू द्या, मामाचा असू द्या, दादाचा असू द्या, साहेबाचा असू द्या, कुठल्याही साहेबाचा कार्यकर्ता असू द्या, कुठल्याही नेत्याचा कार्यकर्ता असू द्या, त्याला फक्त तेवढंच मिळतं आणि त्यातच तो हुरळून जातो आणि त्या नेत्यासाठी एवढं काय करतो, परंतु तो नेता त्याला काहीच देताना आपल्याला दिसत नाही. आज परिस्थिती अशी झालेली आहे की ह्या ज्या दोन नेत्यांसाठी तालुक्यामध्ये भांडणं लागलेली होती, सत्ता कोणाची, काल परवाच आपण पाहिलं की नगरपालिका नगरपंचायतीची जी निवडणूक लागली होती, या निवडणुकामध्ये प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने तिघ जण एकत्र येऊन दत्ता भरणे यांच्या विरोधात भाषणं करत होती. कार्यकर्ते सुद्धा मागं भरणे मामाच्या काय, ह्या तिघांच्या मागं काय, एकमेकावरती खालच्या पातळीवरती टीका करत होते, आज तेच जिल्हा परिषद पंचायत समितीला विखुरले गेलेले आहेत. प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने एकत्र झालेले आहेत, तर हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे एका बाजूला झालेले आहेत. आता कार्यकर्ते पडले संभ्रमात. पाठीमागच्या काही काळामध्ये बघा, कुणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला, कुणी हर्षवर्धन पाटलांच्या बाजूने गेलं, कुणी हर्षवर्धन पाटलांना सोडून भरणेंकडे गेलं. आज त्या माणसांची पंचायत झाली की नेमकं भाऊच्या खांद्याखाली थांबायचं हाताखाली का दत्ता भरणेंच्या हाताखाली थांबायचं, नेमका फोटो काढायचा कोणाला कोणाच्या सोबत. म्हणजे ही सगळी मोठी पंचायत होऊन बसली कार्यकर्त्यांची की आपण कधी काळी हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात बडा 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 बोललो होतो, त्यांना नावं ठेवली होती, आज त्याच हर्षवर्धन पाटलांच्या सोबत काम करावं लागतंय, त्याच भरणेंच्या सोबत काम करावं लागतंय. आता कार्यकर्ते प्रचंड चिडलेले आहेत, तालुक्यातले प्रचंड चिडलेत कार्यकर्ते. कार्यकर्त्यांना वाटतंय की बाबा ह्या लोकांसाठी जी आपण भांडणं तणणं केली, आज तीच लोक जर एकत्र येऊन जर प्रचार करत असतील म्हणजे तालुक्याचं विचित्र चित्र निर्माण झालेलं आहे. तीन नेते एकत्र येऊन नगरपालिका निवडणूक लढवतात, त्यातलाच एक नेता दुसऱ्या नेत्याच्या बाजूला जातो, दोन नेते इकड तिकडं, दोन नेते इकडं, दोन नेते एकमेकाच्या विरोधात प्रचार करतात. नेमकं कार्यकर्त्यांनी कोणाच्या पाठीशी जायचं असा संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला आहे. याच्यामुळे आता कार्यकर्ता रागाला जाऊन नेमकं कोणाचं बटन दाबतोय हे सुद्धा महत्वाचं आहे. कार्यकर्ता हा प्रचंड चिडलेला आहे. कार्यकर्त्याला असं वाटायला लागलंय की आता आपल्याला ह्या भाजपला बी मतदान नको आणि ह्या घड्याळाला बी मतदान नको, अपक्ष माणसालाच मतदान देऊन टाकू, असं सुद्धा काही जणांना वाटतंय. तर काही जणांना वाटतंय हर्षवर्धन पाटील आणि भरणे एकत्र आलेत, मग आता कमळालाच मतदान देऊ, असं सुद्धा काही जणांना वाटायला लागलेलं आहे. आता जसं की हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे यांना वाटत असेल की बाबा आता काय नाही, आपले लोक सहजासहजी निवडून येतील, परंतु सहजासहजी निवडून येणं तेवढं सोपं राहिलेलं नाही. लोक जे मतदार आहे तो प्रचंड नाराज झालेला आहे. म्हणजे जसं लोकसभेच्या निवडणुकीवेळी झालं बघा, लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा वहिनी, अशी निवडणूक जोरदार झाली. सगळेच्या सगळे नेते एका बाजूला गेले. अक्षरशः तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे, प्रवीण माने, प्रदीप गारटकर अख्खे सगळे नेते एका बाजूला अजित पवारांच्या पाठीशी गेले. परंतु इंदापूर तालुक्यानं मात्र असं ज्या सपशेल उचलून आपटलं ह्या सगळ्यांना, 25,000 मतं सुप्रिया सुळेला जास्त दिली. म्हणजे सुप्रिया सुळेंचा एजंट सुद्धा तालुक्यामध्ये नव्हता.
तरी सुद्धा सुप्रिया सुळेंना मतदान सर्वाधिक झालं तालुक्यामधून. 1-1.5 लाखाच्या फरकानं सुप्रिया सुळे लोकसभेला निवडून आल्या. अशीच परिस्थिती आज इंदापूर तालुक्याची सुद्धा झालेली आहे. लोकसभेला जे झालं त्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये सुद्धा जिल्हा परिषद जिल्हा पंचायतीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता माळवाडी वडापुरी गटामध्ये आप्पासाहेब जगदाळे यांचे चिरंजीव उभा राहिलेले आहेत, तर हितच राहणारे गोटू पांढरे हे भारतीय जनता पक्षातून उभे राहिलेले आहेत. प्रदीप जगदाळे यांचे चिरंजीव घड्याळावरती आहेत, तर गोटू पांढरे कमळावरती आहेत. इथं सुद्धा लोक प्रचंड नाराज आहेत. तसंच बावडा मतदारसंघात हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता ही घड्याळावरती उभा राहिली आणि विरोध म्हणून त्यांच्याच जवळचे भाजपमधनं उभं राहिलेत कमळावरती. असं प्रत्येकच ठिकाणी झालेलं आहे आणि त्या त्या ठिकाणची लोक प्रचंड नाराज आहेत. यदा कदाचित इंदापूर तालुक्यामध्ये 8च्या 8 जिल्हा परिषदेचे गट हे कमळाला सुद्धा जाऊ शकतात, भारतीय जनता पक्षाला सुद्धा लोक मतदान देऊ शकतात आणि ते सुद्धा निवडून येऊ शकतात. अशी परिस्थिती तालुक्याची झालेली आहे. केवळ हे दोन नेते एकत्र आल्यामुळं जनता सुद्धा संभ्रमात पडलेली आहे की बाबा कसं काय आपण ह्या लोकांना मतं द्यायची. अरे बापानो म्हणले, हे एकमेकाच्या विरोधात भाषणं करणारी, एकमेकाला शिव्या देणारी जर ही सगळी एकत्र येत असतील तर मग नेमकं आपलं भांडण कोणाशी आहे असं सुद्धा सगळ्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. आणि याच्यामुळं राजकारणामध्ये काही घडू शकतं. असंच आता बघा, भाजपवाल्यांनी तर प्रचाराला सुरुवात केली, धडाका लावलाय. प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर हे प्रचार करत फिरतायत, त्यांनी प्रचाराचा धडाका लावलाय. आता याच्या पाठोपाठ हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे यांचा सुद्धा सोबत प्रचार होईल. त्यांचा सोबत प्रचार कुठं कुठं होईल तर जिथं आप्पासाहेबांचे चिरंजीव उभे राहिलेले आहेत वडापुरी माळवाडी गटामध्ये इथं होईल, बावड्यामध्ये होईल आणि काजळबोरीमध्ये होईल. जिथं आपली आपली लोक उभं राहिलेत घरातली ह्यांच्यासाठी होईल. इतरांसाठी मात्र वेगळं वेगळं फिरलं जाईल आणि सांगितलं जाईल की वरनं आम्हाला साहेबांनी सांगितलं एकत्र निवडणूक लढवा, आपल्याला जिल्हा परिषद कशी करून ताब्यात घ्यायची असं सांगितलं जाईल. म्हणजे असं बोललं जाईल मित्रांनो. म्हणजे हे नेते नेमकं काय करतात, कुठली कुठं नेऊन ठेवतात इलेक्शन हे लोकांना सुद्धा कळत नाही. तर बघा, जनता मात्र कमालीची अस्वस्थ आहे तालुक्यामधली आणि प्रचंड नाराजी लोकांमध्ये आहे. या नाराजीचा फटका खरंच घड्याळाला बसू नये एवढंच आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.